लाडकी बहीण काढणं हा आता निवडणुकीचा प्लॅन आहे.
बाकीचे आजी माजी आमदार असतील, इच्छुक होणारे असतील, त्यांचं काम कसं आहे?
कुणाचीच दानत नाही, बबनदादा सारखा माणूसच.
कारण आमच्या गावात आतापर्यंत त्यांच्याकडे 10 ते 12 कोटीचा निधी आलेला आहे आगडगाव.
कोणतं गाव, कोणतं गाव आहे?
आगडगाव.
माजी आमदार जे होते राहुल जगताप यांचं काही काम आहे का तुमच्या इकडं?
नाही नाही, ते आमच्याकडे 5 वर्ष होते, पण त्यांचं कुठल्याही प्रकारचं काम नाही.
ते माळकरी आहेत, होतकरू आहेत, त्यामुळं आमचं गाव धार्मिक आहे. मंदिरासाठी, भैरवनाथाच्या मंदिरासाठी 1 कोटी निधी दिला.
ते गोड कॅनलचं पाणी सोडीत येतात.
आणि जे बाकीचे आहेत, जगताप आहेत, नागवडे आहेत, त्यांचं कसं काय बरं?
नाही, नाही, नाही. विक्की दादा, बबन दादा सारखा माणूस तालुक्यात नाही बी, नगर जिल्ह्यात बी नाही. एक नंबर माणूस आहे, गोरगरिबांना जाणणारा माणूस आहे.
आता कधी आम्ही मेल्यावर देतात का काय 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 कळा ना भाऊ, बिलच देत नाही.
कोण?
राहुल दादा.
पण ते तर 4-5 दिवसापूर्वी म्हणलं की निवडणुकीचा मतदानापर्यंत आम्ही सगळ्या शेतकऱ्यांचे पेमेंट देऊन टाकणार आहेत. सध्या सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे आणि आता महाविकास आघाडी सरकारने सांगितलं की महायुती सरकारने 1500 रुपये दिले, आम्ही सत्तेत आल्यानंतर 3000 रुपये देणार आहोत. तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
आता जेव्हा म्हणजे आता सरकार आल्यानंतरची ती गोष्ट आहे की ते आल्यानंतर ना ते 3000 रुपये द्यायचं असं त्यांचं म्हणणं आहे. पण जेव्हा आता ह्यांनी कसं उतरून दाखवलं, 1500 रुपये दिले, ज्यावेळेस ते उतरून दाखवतील तेव्हा आपल्याला कळेल की म्हणजे नक्की कोण बोलतंय कसं आणि देणार आहेत की नाही, हे आपल्याला तेव्हा कळून जाईल.
विरोधक आतापर्यंत असा आरोप करत होते की लाडकी बहीण योजना ही निवडणुकीसाठीच आहे आणि निवडणूक संपल्यानंतर बंद होणार आहे, पण आता त्यांनीच दुप्पट रक्कम वाढवली, याबद्दल काय मत तुमचं?
माझं याच्यावरती तरी असं वाटतं की म्हणजे तेच जसं आता हे असं बोलतात की ह्यांनी निवडणुकीसाठी ते प्लॅन केलेलं आहे की म्हणजे लाडकी बहीण काढणं हा आता निवडणुकीचा प्लॅन आहे. जसं मला असं वाटतं की त्यांचाही हाच प्लॅन आहे की आता 20 तारखेला मतदान आहे, त्यांचाही हाच प्लॅन आहे की आम्ही त्याचा डबल देतो, आम्ही त्याचा आता ह्यांचं 50% आहे महिलांना ह्याच्यामध्ये बस प्रवास वगैरे, तसं ह्यांनी पूर्णपणे मोफत असं सांगितलेलं आहे. तर ते मोस्टली ह्यांचंच कॉपी त्यांनी केलेलं आहे की आम्ही अजून देऊ शकतो तुम्हाला. सो ते असं नाही बोलू शकत की ह्यांनी फक्त इलेक्शन पुरतं केलेलं आहे, त्याच्या पुरतं केलेलं आहे. तर मोस्टली तरी मला असं वाटतं की ह्यांचा प्लॅन कॉपी आहे आणि ह्यांची मला असं वाटलं की ह्यांचं जर आलं तर ही रक्कम देणं जे 1500 वगैरे आहे ती पुढे चालू राहील कंटिन्यू.
तुमच्या मतदारसंघामध्ये एकूण 16 उमेदवार आहेत आणि 5 उमेदवार हे प्रमुख उमेदवार आहेत. तुम्हाला काय वाटतं की या 16 पैकी कोणता उमेदवार निवडून येऊ शकतो?
आता मी तरी एवढंच सांगेल की आता जे विक्रम बबनराव पाचपुते आहेत ते ते निवडून येतील बहुमतानी. आता बाकी जनतेचा प्रश्न आहे मग तो.
त्यांनी निवडून आल्याच्या नंतर मतदारसंघामध्ये काय विकास कामे केले पाहिजेत असं तुम्हाला वाटतंय?
जी आता इतक्या दिवस जे पंचवार्षिक मध्ये जे होते बबनराव पाचपुते यांनी कामं राहिलेली होती, ती पुढची आता जे काय आहेत ज्याची धुरा त्यांनी आता ह्यांनी घ्यावी आणि पुढची जी काय आहेत ती बाकी सगळी कामं ह्यांनी करून घ्यावीत.
येणाऱ्या काळामध्ये सरकारने महिलांसाठी काय केलं पाहिजे तुम्हाला वाटतंय?
महिलांसाठी फक्त शिक्षण व्यवस्थित आहे. शिक्षणाचं जे आरक्षण होतं ते सगळं अजूनही चाललेलं आहे आणि जे काय आहे त्याचा फक्त विचार त्यांनी केला पाहिजे. शिक्षण म्हणा, नोकरी संधी म्हणा, याचा सगळा विचार त्यांनी केला पाहिजे.
तुमच्या मतदारसंघामध्ये नवीन चेहरे आहेत, जुने चेहरे आहेत, अनुभवी चेहरे आहेत, 16 उमेदवार आहेत, राजकारणातील 4 प्रमुख उमेदवार आहेत.
उपसरपंच आमच्या गावचे.
तुमच्या मतदारसंघात चित्र कसं चाललंय सध्या?
आमच्याकडे फक्त भाजप आणि विकी दादा पाचपुते.
का बरं?
कारण आमच्या गावात आतापर्यंत त्यांच्याकडे 10 ते 12 कोटीचा निधी आलेला आहे आगडगाव मध्ये.
अरे बाबू, कोणतं गाव? कोणतं गाव आहे?
आगडगाव नगरपासून 17 किलोमीटर.
आगडगाव. बर बर. आणि
आणि आता पण 2 कोटीचा त्यांचा रोड चालू आहे.
माजी आमदार जे होते राहुल जगताप यांचं काही काम आहे का तुमच्या इकडं?
नाही नाही, ते आमच्याकडे 5 वर्ष होते पण त्यांचं कुठल्याही प्रकारचं काम नाही.
बर, मग आता तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये कोण आमदार हवाय?
दादा आपले पाचपुते दादा.
त्यांचं काय विजन आहे, काय स्वप्न आहे मतदारसंघासाठी सध्या?
आमच्या गावाला भरपूर म्हणजे त्यांचा निधी सांगता यायचं नाही, एवढे काम चालू आहे.
बर.
ते माळकरी आहेत, वतकरू आहेत, त्यामुळं आमचं गाव धार्मिक आहे. आमच्या गावाला भैरवनाथाचं मोठं मोठं मंदिर आहे आणि आमच्या गावाला दादा मंदिरासाठी, भैरवनाथाच्या मंदिरासाठी 1 कोटी निधी दिला.
त्या तुमच्या मतदारसंघामध्ये 16 उमेदवार आहेत आणि 5 उमेदवार हे राजकारणातील एकदम सक्रिय उमेदवार आहेत. सध्या चित्र कसं आहे मतदारसंघामध्ये?
पाचपुते.
का बरं?
ती गोड कॅनलचं पाणी सोडित सारखं.
बरं, कोणतं गाव तुमचं?
मढेवडगाव.
पाणी वगैरे येतं का?
हा, पाणी सोड.
बर बर. तुमच्या आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सर्वात जास्त विकास कामं हे कोणत्या उमेदवाराने केलेले आहे, कोणत्या व्यक्तीने केलेले आहे?
babanrao Pachpute.
अजून काय काय विकास कामे केले त्यांनी?
बरेच काही काम केले.
तुमच्या मतदारसंघामध्ये सध्या चित्र कसं आहे, कोण येण्याची शक्यता आहे?
विक्की दादा पाचपुते.
आणि जे बाकीचे आहेत, जगताप आहेत, नागवडे आहेत, शेलार आहेत, त्यांचं कसं काय बरं?
नाही नाही नाही, विक्की दादा बबन दादा सारखा माणूस तालुक्यात नाही बी, नगर जिल्ह्यात बी नाही.
जिल्ह्यात बी नाही.
हा, अन्नदाता एक नंबर माणूस आहे, गोरगरिबांना जाणणारा माणूस आहे.
बर बर.
कोणतं काम असू द्या, माझं स्वतःच 80,000चं काम केलंय.
कोणतं काम केलं?
रस्त्याच्या कडे नळ्या 13 नळ्या टाकून दिल्या पाण्याच्या त्यांनी स्वतः.
कोणतं गाव तुमचं?
माझं लिंपणगाव.
लिंबणगाव मध्ये.
हा.
बर. जे बाकीचे आजी माजी आमदार असतील, इच्छुक होणारे असतील, त्यांचं काम कसं आहे?
कुणाचीच दानत नाही, बबन दादा सारखा माणूसच नाही.
पण आता लोक असं म्हणतात की ते खूप वेळेस आमदार असल्यामुळे नवीन चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे, याबद्दल तुमचं मत काय?
नाही ना, माझं काय मत, विकी दादा आहे ना, नवीनच चेहरा आहे ना, नवीनच चेहरा विकी दादा बी, काय अडचण आहे. त्यासारखा माणूसच नाही. विकी दादा सारखा माणूस बी होणार नाही, बबन दादा सारखा बी माणूस नाही होणार.
सरकारचं जे धोरण आहे शेतकऱ्यांसाठी, त्याबद्दल तुमचं मत काय?
चांगलं आहे ना, होणार आहे, व्यवस्थित होणार आहे.
काय अडचण आहे शेतकऱ्याला?
तुम्हाला काही पीक विमा वगैरे या गोष्टीचा लाभ वगैरे भेटलाय का?
सगळे व्यवस्थित भेटलंय, काही अडचण नाही.
भेटलाय.
घरकुल सुद्धा भेटलंय मला.
घरकुल बी भेटलंय.
घरकुल सुद्धा भेटलंय.
ती एक महिला योजना योजना चालू आहे, लाडकी बहीण.
हा ती हा माझ्या मंडळीला भेटलंय, मुलीला सुद्धा भेटलंय.
बर. आणि विरोधक असं म्हणत होते आतापर्यंत की ही योजना निवडणुकीपुरती चालू आहे आणि निवडणूक संपल्यावर बंद होणार आहे.
काय? अहो,
पण त्यांच्याच जाहीरनाम्यात काल त्यांनी सांगितलं की आमचं सरकार आल्याच्या नंतर आम्ही या निवडणुकी झाल्यानंतर आम्ही 1500चे 3000 रुपये करू. यावर तुमचं मत काय आहे?
नाही नाही, होणार शक्य आहे. त्याला काही अडचणच नाही ना त्याचं सरकार.
विरोधकांनी सांगितलंय,
अहो, विरोधक बोलतच असते, विरोधक त्यांचं काम करणार ते.
पण त्यांनी सांगितलं की आम्ही 1500 3000 रुपये करणार.
हा?
तुमचं मत काय आहे त्यावर?
नाही नाही नाही, ही चालू सरकार आहे ना, तीच सरकार आहे.
हा. सध्या तुमच्या मतदारसंघामध्ये 16 उमेदवार आहेत. नगर जिल्ह्यातल्या सगळ्या मतदारांपेक्षा आहे का तुमच्या मतदारसंघात एकदम उमेदवारांची रेलचेल आहे. 5 उमेदवार हे राजकारणात मुरलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मतदारसंघात चित्र कसं असेल आता?
आमच्या मतदारसंघात भाजपच येणार आहे.
कोणता येईल?
आमच्या मतदारसंघामध्ये हे 99% नाही, 100% विकीदादाच येऊ शकतात, 100%.
बर, आणि काय येऊ शकतात बरं?
का की भाजपचं एवढं काम चांगलं करतं थोडक्यात.
काय काम चांगले आहेत?
रस्ते म्हणा, म्हणजे आज सुविधा चांगल्या देते समजायचे थोडक्यात असं.
का असं तुम्हाला वाटतं की विकी दादाच येऊ शकतात?
आता मठपिंपरी ग्रामपंचायतच्या वतीने मी बोलू शकतो दोन शब्द बरं का. काय आहे, मठपिंपरी ग्रामस्थांच्या वतीने असा विषय आहे की मठपिंपरी येथे दादांचे मंदिराचं काम असो किंवा रस्त्यांचं काम असो, हे 11 उमेदवार आहेत ना, त्यांच्यापेक्षा जास्त प्रमाणात दादांचं काम हे 100% आणि पहिल्यापासून मठपिंपरी ग्रामस्थांना दादांची साथ आहे 100% हवी आणि दादा तेवढी साथ मठपिंपरीकरांना देऊ शकतात आणि देतात बी. त्याच्यामुळे दादा हे 100%, विकी दादा हे 100% येऊ शकतात. हे आम्ही आणि आमच्या मठपिंपरी ग्रामस्थांच्या वतीने दादांना मठपिंपरीमधून 100% लीड बसणार आणि ते बी 2000च्या लीडनी दादा येऊ शकतात, ही गॅरंटी आम्ही देऊ शकतो.
बर. जे माजी आमदार होते राहुल जगताप, त्यांचं काम कसं होतं तुमच्या मतदारसंघात त्यावेळी?
फक्त आता आम्ही
शेतकऱ्यांचे ना ऊसाचे बिलच देत नाही राहुल दादा.
कोण? पण ते तर 4-5 दिवसापूर्वी म्हणलं की निवडणुकीचा मतदानापर्यंत आम्ही सगळ्या शेतकऱ्यांचे पेमेंट देऊन टाकणार आहेत.
आता कधी आम्ही मेल्यावर देतात का काय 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 कळा ना बुवा.
तुम्ही कोणत्या म्हणजे गावचे?
मठ पिंपरी.
मठ पिंपरीचे. बर.
आता आमचा स्वतःचा माल जर गेला आणि त्याची जर रक्कम नाही मानल्यानंतर काय अर्थ आहे याला?
हा.
हम्म? आम्ही माल कुठं घालायचा?
बर.